सांत्वनपर भेट देईल का, काही मदत देईल का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र इथपर्यंत डेड बॉडी आणण्यापर्यंत इथपर्यंत कारखान्यानं वाहनाची वगैरे कोणतीच सोय केली नाही.
काही नाही, काही नाही. स्वतः स्वखर्चानं आम्ही इथपर्यंत डेड बॉडी आणली. दवाखान्यापर्यंत सर्व खर्च स्वखर्च आमचाच होता, पेशंटच्या नातेवाईकाचाच. पण कारखान्यानं कोणतीही प्रकारची आमच्याकडे दखल दिलेली नाही आणि अजून पण दिली नाही. आम्ही त्यांना जाऊन मदतीचा हात मागितला, पण त्यांनी सर्वांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांचा काय आणखी आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही. अजितदादा जर कारखाना असेल तर ते आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी तात्काळ या कुटुंबाची भेट घेऊन होता होईल तेवढी मदत आर्थिक स्वरूपात देण्याची कृपा करावी, अशी आमच्या नातेवाईकांची विनंती आहे त्यांना.
शेवट खरं तर गणेशच्या तीन तीन मुली आहेत गणेशला, तीन मुली. काय तुझं पप्पासोबत शेवटचं बोलणं कधी झालं होतं, तुला काही असं सांगता येईल का?